हॅलो, स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आज साखर चौथी गणपती या निमित्ताने आयोजक मौजे दिवेआगर कुणबी समाज मंडळ भट्टी विभाग साखर चौथ गणेशोत्सवाचा आगमन झालेला आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी दोन नाचांचे जंगी सामने आयोजित केलेले आहेत. प्रथमतः मौजे दिवेआगर कुणबी समाज मंडळ स्थानिक अध्यक्ष मयूरजी पाते, मुंबई अध्यक्ष मधुकरजी कानसे, उपाध्यक्ष स्वप्नील पाते, सेक्रेटरी अमोल बांद्रे आणि ग्रामस्थ कुणबी समाज मंडळ, त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा करुणाताई पाते, सेक्रेटरी श्वेता बांद्रे, खजिनदार हिताली धनावडे, उपखजिनदार शरयू येसवाळे आणि अहिल्या महिला मंडळ आणि सर्व त्यांच्या सदस्या या सर्वांना शाहीर योगेश जाधव यांचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे सुवर्ण गणेशाच्या प्रकट स्थानाने पावन झालेली ही दिवेआगर नगरी आणि या नगरीमध्ये सुंदर अशी नारळ, केळी, पोपळी, माड असा सुंदर वाडीने नटलेला स्वच्छ सुंदर समुद्र किनारा, पांडवकालीन मंदिरे, रूपनारायण मंदिर, काळभैरव मंदिर, शिव मंदिर, सिद्धनाथ, केदारनाथ यांची चैत्र महिन्यात मोठी यात्रा भरते आणि असा हा सुंदर दिवेआगर गाव आणि येथील पर्यटन स्थळ आणि या विभागातील तमाम सर्व माझा रसिक मायबाप प्रेक्षक या सर्वांना शाहीर योगेश जाधव यांचा शाहिरी मानाचा मुजरा. बंधूंनो, या ठिकाणी हा कार्यक्रम देण्यासाठी ज्यांनी सतत अगदी धडपड केली, आपल्या सर्वांना ज्ञात आहे, मागच्या दोन वर्षापूर्वी बोर्लीमध्ये साक्षी शिंदे विरुद्ध योगेश जाधव हा सामना देखील आपण पाहिला असेल आणि तो सामना देखील मला दिला आणि आज देखील मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांनी बोलवलेलं आहे ते याच आपल्या विभागातील बोर्ली गावचे, ज्यांना भजनाची देखील सुंदर अशी आवड आहे, म्हणजे स्वतः ते गाऊ देखील शकतात आणि या जाखडी कलेमध्ये ज्यांनी स्वतःला वाहून नेलंय असे सन्माननीय आदरणीय आमचे शंकरजी गाडेकर साहेब यांना शाहीर योगेश जाधव यांचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आज खास कोलाडवरून आलेले रायगड जिल्हा सांस्कृतिक कला मंडळाचे तसेच हरदासवाडी तरुण मंडळ सन्माननीय अध्यक्ष आमचे आंबेवाडी ग्रामपंचायत सदस्य सरपंच सुरेश दादा महाबळे या ठिकाणी आलेले, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच हरदासवाडी तरुण मंडळ उपाध्यक्ष सन्माननीय आदरणीय आमचे हरिदास शेठ शिंदे यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे माझे कविवर्य सन्माननीय आदरणीय मंगेशजी विरगावले यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि या जाखडी कलेचे कलाप्रेमी सन्माननीय आदरणीय आमचे महेशजी वाळद यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या श्रीवर्धन तालुक्यातील सुप्रसिद्ध शक्तीवाले शाहीर, ज्यांच्या बरोबर देखील माझे अनेक कार्यक्रम झाले, असे शिस्ते गावचे आमचे संतोष बुवा कांबळे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या श्रीवर्धन तालुक्यातील आमचे परम मित्र आणि सध्या संपूर्ण कोकणामध्ये ज्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं ते आमचे जगन्नाथ खरगावकर बुवा या ठिकाणी आले, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या विभागातील ज्यांनी शक्तीस्थान गाजवला असे आपले ज्येष्ठ शाहीर विष्णुबुवा धुमाळ यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच सन्माननीय आदरणीय शाहीर रत्नाकरजी पाटील यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या नाच मंडळाचे अध्यक्ष वसंत अंधेरे, नथुराम अंधेरे, तसेच आमचे शहाजी अंधेरे, आमचे नृत्य प्रमुख विठ्ठल अंधेरे, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम करून या गावची ग्रामदेवता तिच्या चरणी नतमस्तक होऊन प्रथमतः स्तवन गायला सुरुवात करतोय. गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी आमचे मित्र सूरज कोरपे एक आमच्या कोलाड सुतारवाडी विभागातील एक डीजे वाले म्हणून फेमस आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आ आ आ आ आ आ आ की देवदेश धर्म रक्षण करता होता शिवराय माझा, गो ब्राह्मण प्रतिपालक होता तो शिवराय माझा. की अठरा पगड जातीच्या, की अठरा पगड जातीच्या हृदयात होता तो शिवराय माझा. आणि इतिहासाच्या पानोपानी अजरामर झाला तो शिवराय माझा.
अरे ऋणानुबंधाची इथे जोडली गेली ती नाती, अरे अशी पवित्र आहे या महाराष्ट्राची ही माती. की एकत्र करून, की एकत्र करून त्या शिवबाने अठरा पगड जाती आणि कापले वैरी या रणांगणात, जेव्हा खणानल्या मराठ्यांच्या तलवारीच्या पाती. आणि म्हणून अंधार पडले आता दिवा पाहिजे, अंधार अंधार पडले आता दिवा पाहिजे. त्या अतिरेक्याला काढाया त्या जिजाईचा शिवा पाहिजे. आणि राजकीय पुढारी झाले यवनांचे भक्त, मराठ्यांच्या तलवारीला मराठ्यांचंच रक्त, हर हर करत सिंहाचा छावा पाहिजे. आणि पुन्हा महाराष्ट्राला काढायला त्या जिजाई मातेचा शिवा पाहिजे, त्या जिजाई मातेचा शिवा पाहिजे. हॅलो. आणि म्हणून सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुंदर असं स्तवन सादर करतोय. गाण्याची चाल आहे भीम सूर्य क्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध जाने दाविला त्या पिंपळाच्या पानात. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, अहो राजा माझा शिवराया, अठरा पगड जाती हृदयात, न झाला कोणी होणार पुन्हा असा राजा इतिहासात. One two three four.
राजा माझा शिवराया, अठरा पगड जाती हृदया, कोणी होणार पुन्हा असा राजा इतिहासात. किती झाले गेले होऊनी महाराजे, नाही कोणाला शिवरायांनी ते केले, परी जमले नाही कोणाला, परी जमले नाही कोणाला, शिवरायांनी जे केले इथे, परी जमले नाही कोणाला, शिवरायांनी ते केले इथे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन अनेक मावळ्यांना आपल्या सोबत घेऊन गड किल्ले जिंकले. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, परी जमले नाही कोणाला, शिवरायांनी जे केले इथे, मग गोब्राह्मण प्रतिपालक, गोब्राह्मण प्रतिपालक, असा घडला इतिहासा. माझा शिवराया, अठरा पगड जाती हृदया. हा हा हा.
देव देश धर्म रक्षिले त्या तलवारीच्या पाठीवर. काही हैवान ते कापले, रक्त सांडले या मातीवर. कोणी? छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा वैऱ्यांवर वार केले आणि आज तुम्ही आम्ही ही सुखी प्रजाची पाहतोय ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि म्हणून काही काही हैवानाते कापले, रक्त सांडले या मातीवर. पर स्त्रीला मानी माते समान, पर स्त्रीला मानी माते समान, असा राजा इतिहासा माझा शिवराया, जाती उदया. सन्मानाने जगतो आम्ही सारे शिवराया. केला रयतेचा उद्धरली कैक.
उद्धार केला रयतेचा, उद्धारले कैक कुळे. आज मी म्हटलं ना की तुम्ही आम्ही जे आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहात. आणि म्हणून कवी मंगेश बिरगावले काय लिहितात बघा. उद्धार केला रयतेचा, अहो उद्धारली कैक कुळे. मग कवी मंगेश सांगे योगेश, कवी मंगेश सांगे योगेश, शिवरायांना सांगा, माझा शिवराया आपला पकड जाती हृदया. माझा शिवराया इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बोल श्री गणपती गजानन.